नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज माणदेश न्यूजची टीम आहे फलटण दहिवडी रोडवरती. हाच रस्ता जो आहे तो नगर सांगली म्हणून राष्ट्रीय महामार्गाकडे वळलेला आहे. आणि मित्रांनो, एका खड्ड्यामुळे आज तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी गंभीर असा अपघात झालेला आहे, गाडी पलटी झालेली आहे. याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या परिसरातील स्थानिक नागरिक असतील, समाजकार्य करणारे लोक असतील, हे सुद्धा बऱ्याच वेळा पीडब्ल्यूडी खात्याकडे विनंती करतात की साहेब, या ठिकाणचा खड्डा भरून द्या, होणारे अपघात थांबवा. परंतु प्रशासन याच्याकडं दुर्लक्ष करतं, टोलवाटोली केली जाते. सार्वजनिक बांधकाम विभागाला ह्या खड्ड्याविषयी जर विनंती केली तर सार्वजनिक बांधकाम विभाग काय म्हणतात, तो हा आता खड्डा जो आहे तो हा रस्ता जो आहे तो राष्ट्रीय महामार्गाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या साहेबांना जर मेल केलं किंवा संपर्क केला तर ते म्हणतात, जाधव साहेब, ह्या रस्त्याचं आता काम चालू होणार आहे, काम चालू झाल्यानंतर ऑटोमॅटिकच खड्डे मुजले जातील. परंतु माणदेश न्यूजच्या माध्यमातून पीडब्ल्यूडी विभाग असेल किंवा राष्ट्रीय राज्यमार्ग असेल, त्या यांना सुद्धा आमची विनंती आहे की उघडा डोळे बघा नीट, तुमच्या या खड्ड्यामध्ये किती जणांचे तुम्ही जीव घेणार आहे. पाठीमागे एकदा या ठिकाणी एका महिलेचा अपघात होऊन जीव गेला होता. त्याच्याच पाठीमागं जे त्या हॉटेलचं नाव काय आहे पाठीमागं शिंदे सरांचं, ते हॉटेल गारवा का काय, हॉटेल गारवाच्या अलीकडे जे शिंदे साहेबांचं जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या तिथं विधानसभेच्या इलेक्शनची ड्युटी करण्यासाठी निघालेला जो शिक्षक होता त्या बिचाऱ्याच्या त्या खड्ड्यामुळे त्याची गाडी पडली, जाग्यावरती त्याचे दोन्ही पाय मोडले आणि कालांतराने 4 दिवसांना तो व्यक्ती मृत पावला. तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही आता हा व्हिडिओ विस्तृतपणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघू शकत असाल ही 10 टायर गाडी आहे, 10 नाही 14 टायर गाडी तुम्ही या खड्ड्यामुळे या ठिकाणी पलटी झालेली आहे. मित्रांनो, या गाडीच्या खाली जो खड्डा आहे किंवा पाठीमागे जो खड्डा आहे तो खड्डा चुकवण्यासाठी ड्रायव्हर लोकांना कसरत करावी लागते आणि या ताऱ्यावरच्या कसरतीमध्ये या ठिकाणी अनेक निष्पाप जीवांचा बळी जातोय, अनेक वाहनाचं नुकसान होतंय. तुम्ही बघू शकत असाल, एवढी मोठी आपल्याला सायकल घ्यायची म्हणलं तरी खर्च असतो, जर अशी एवढी मोठी गाडी पडल्यानंतर या गाडीमध्ये असणारा माल असेल किंवा या गाडीमध्ये असणारे क्लीनर, ड्रायव्हर यांचे जीव असतील, हे धोक्यामध्ये येत आहेत. व प्रशासन या ठिकाणचे स्थानिक आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा आता तर मानचे आमदार मंत्री झाले, त्यामुळे या रस्त्याचं नक्कीच काम होईल, परंतु ते काम होण्या अगोदर हे जे असे बळी जात आहेत खड्ड्यामुळे, तर तात्पुरती या खड्ड्यांची डागडुजी करण्याची सुद्धा मानखटावच्या जनतेमधून मोठ्या प्रमाणावरती मागणी करण्यात येत आहे. या ठिकाणी काय इथले नागरिक आहेत, त्यांच्याच भूमिका जाणून घेऊया. साहेब नमस्ते, बोला की काय नाव तुमचं?
जगदाळे साहेब, या खड्ड्यामुळे तुम्ही पण ह्या रस्त्याने नेहमी येत जाता, तर कसं काय त्रास होतो तुम्हाला किंवा काय सांगाल?
खड्ड्यामुळेच गाडी
हे झाले आणि तुम्हाला पण वाहनं नेताना त्रास होतो का?
आम्हालाही होतं की खड्ड्यामुळे ते खड्डा वाचवायसाठी आम्ही गाडी इकडे तिकडे फिरवतो.
दूध वाहतूकदार असतील किंवा शेतमालाचे वाहतूक करणारे शेतकरी असतील, यांना सुद्धा या खड्ड्याचा काय तकलीफ?
तकलीफ आहे ती खड्ड्यामुळे.
तर प्रशासनाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, बाबानो उघडा डोळे बघा नीट. जीवितहानी किंवा अशी आर्थिक हानी होण्या अगोदर तुम्ही अजून किती जीवांची वाट बघणार आहे? त्याच्या अगोदर ह्या रस्त्याचं काम झालं पाहिजे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, बिजवडी.